केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत आज झुंजार क्लबनं बीजीएम संघावर तीन शून्य गोलनं एकतर्फी विजय मिळवला, तर खंडोबा संघानं सातत्यानं आक्रमक चढाया करत दिलबहार संघावर एक शून्य गोलनं विजय मिळवला. श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहेत. या स्पर्धेत आज झुंजार क्लब आणि बीजीएम स्पोर्ट्स संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघाकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या पस्तीसाव्या मिनिटाला शाहू भोईटेनं, साठाव्या मिनिटाला स्वप्नील तेलवेकर आणि सत्याहत्तराव्या मिनिटाला श्रवण शिंदेनं गोल नोंदवत झुंजार क्लब संघाला तीन शून्य अशा भक्कम आघाडीवर नेऊन ठेवलं. दरम्यान वादावादीमुळे झुंजार क्लबच्या सुचित आर आणि बीजीएमच्या सिद्धेश यादव यांना पंचांनी रेड कार्ड दिलं. त्यामुळं पुढील दोन सामन्यात त्यांना खेळता येणार नाही. सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम अ संघ आणि दिलबहार अ संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघाकडून एकमेकांच्या बचावफळी भेदण्याचे प्रयत्न झाले, पण त्याला दोन्ही संघातील खेळाडूंना अपयश आलं. उत्तरार्धात दोन्ही संघातील खेळाडूंकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडलं. सामन्याच्या सहासष्टाव्या मिनिटाला खंडोबाच्या रोहन आडनाईकच्या पासवर पृथ्वीतेज साळुंखेनं गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यात दिलबहारला यश आलं नाही. त्यामुळं खंडोबानं एक शून्य अशा गोल फरकानं हा सामना जिंकला.